मोफत वीज देणार राहिलेल्या गामवात विद्युतीकरण करणार सुशीलकुमार पावरा बिरसा फायटर्सचे ध्येय क्रमांक एक सात शहादा स्वातंत्र्याच्या पंचाहत्तर वर्षांनंतरही नंदुरबार लोकसभा क्षेत्रात अद्यापही काही गामवात वीज पोहोचली नाही अनेक गामवातील लोक अंधारात राहतात शेतकऱ्यांना शेतीसाठी वेळेवर वीज मिळत नाही त्यामुळे शेतातील पिकांचे अतोनात नुकसान होते परिणामी शेतकरी हताश होतो आणि आतामहतेसारखे पाऊल उचलतो काही वीज ग्राहकांना अमाफ वीज बिल आकारण्यात येते ते सर्वसामान्य जनतेला परवरणारे नसते म्हणून नंदुरबार लोकसभा क्षेत्रात वीज बिल शून्यावर आणणे आवश्यक आहे सर्वांनाच आवश्यक असणारी वीज मोफत देणार राहिलेल्या गामवात विद्युतीकरण करणार हे आमचे बिरसा फायटर्स से ध्येय क्रमांक सोळा आहे देशात फक्त दिल्ली व पंजाब राज्यातच चोवीस तास वीज मोफत दिली जाते बाकीच्या राज्यात हजारो रुपये वीज बिल भरावे लागते दिल्लीत दोन हजार पंचवीस पर्यंत वीज मोफत दिली जाणार आहे सोलरच्या माध्यमातूनही वीज पुरवता येईल दिल्ली व पंजाब सरकारच्या धर्तीवर चोवीस तास वीज मोफत देण्याचा प्रस्ताव केंद्र किंवा राज्य सरकारला देऊन वीज मोफत देण्यास आपण भाग पाडू अशी प्रतिक्रिया बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा यांनी दिली आहे ब्युरो रिपोर्ट मायभूमी न्यूज महाराष्ट्र